नमस्ते मित्रांनो, आज आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन मधला पुढचा पॉईंट पाहणार आहोत. महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, solution of a quadratic equation by factorization. एक उदाहरण तुम्हाला सोडवून देतो आणि त्यानंतर आपण प्रॅक्टिस सेट सुरू करूयात. ठीक आहे, तर बघा याच्यामध्ये महत्त्वाचा भाग म्हणजे फॅक्टरायझेशन पद्धतीने क्वाड्रॅटिक इक्वेशन कसे सोडवायचे. याच्यामध्ये आपल्याला त्या इक्वेशनसाठी दोन फॅक्टर म्हणजे कोणत्या दोन फॅक्टरचं ते इक्वेशन म्हणजे मल्टिप्लिकेशन आहे हे आपल्याला इथं फाइंड आउट करायचं. तर ते करण्यासाठी आपल्याला थोडंसं अल्जेब्रिक अनालिसिस करता आलं पाहिजे. तर ते कसं करायचं बघा. बघा या ठिकाणी काय वापरायचं बघा, तुमचं नॉलेज ए बी सीच्या व्हॅल्यू तर आपल्याला माहिती आहे. ए ची व्हॅल्यू वन आहे, बी ची व्हॅल्यू मायनस फोर्टीन आहे आणि सी ची व्हॅल्यू थर्टीन आहे, बरोबर. तर आपल्याला <clears throat> जो जी बी ची व्हॅल्यू मायनस फोर्टीन आहे त्याला आपण असं डिवाइड करायचं, मायनस फोर्टीनला दोन फॅक्टरमध्ये डिवाइड करायचे, दोन फॅक्टरमध्ये तर दोन नंबरमध्ये, म्हणजे असं डिवाइड हे करायचंय की ज्यांचं मल्टिप्लिकेशन काय आलं पाहिजे माहिती आहे का, ज्यांचं मल्टिप्लिकेशन आलं पाहिजे, मल्टिप्लिकेशन मल्टिप्लिकेशन आलं पाहिजे ए इंटू सी आणि ज्यांचं ॲडिशन आलं पाहिजे ॲडिशन आलं पाहिजे B. Okay, A into C काय थर्टीन आणि बी काय फोर्टीन. बघा असे दोन नंबर फाइंड करायचे आहेत की ज्यांचं मल्टिप्लिकेशन थर्टीन पाहिजे, मायनस थर्टीन पाहिजे, सॉरी थर्टीनच पाहिजे, कारण A into C thirteen into one आणि पण ॲडिशन मायनस फोर्टीन पाहिजे. हा पॉईंट महत्वाचा आहे, साईन पण महत्वाचा आहे, म्हणजे ॲडिशन मायनस फोर्टीन पाहिजे, मल्टिप्लिकेशन थर्टीन पाहिजे. बघा मग कोणत्या दोन नंबरचं ॲडिशन मायनस फोर्टीन होऊ शकतं आणि मल्टिप्लिकेशन थर्टीन होऊ शकतं. तर इथं जर फोर्टीन एक नंबर घेतला, ठीक आहे, थर्टीन एक नंबर घेतला कारण आपल्याला मल्टिप्लिकेशन थर्टीन पाहिजे, आणि दुसरा नंबर घेतला मायनस वन, ठीक आहे. जर आपण तुम्ही म्हटला की आपण मायनस सेवन आणि मायनस टू यांचं पण करून बघू, पण यांचं मायनस सेवन आणि प्लस टू घेतलं तर मायनस फोर्टीन मल्टिप्लिकेशन येईल या दोन नंबरचं, पण यांची ॲडिशन येणार किती येणार, मायनस सेवन आणि टू यांचं ॲडिशन होईल मायनस फाईव्ह. आपल्याला ॲडिशन किती पाहिजे, मायनस फोर्टीन.
बघा, म्हणजे फोर्टीनचं बायफर्गेशन आपण मायनस थर्टीन आणि मायनस वन अशा दोन नंबरमध्ये करू शकतो की ज्यांचं multiplication minus thirteen into minus one यांचं मल्टिप्लिकेशन प्लस थर्टीन येतं मित्रांनो, आणि minus thirteen plus minus one केलं तर किती येईल? Thirteen minus thirteen minus one is equal to minus fourteen. लक्षात आला मुद्दा? म्हणजे असे दोन नंबर फाइंड करायचं की ज्यांचं मल्टिप्लिकेशन ए आणि सी यांचं मल्टिप्लिकेशन बरोबर आहे आणि ज्यांची ॲडिशन बी म्हणजे मधल्या टर्मच्या बरोबर आहे. मग आपल्याला मायनस थर्टीन आणि मायनस वन हे दोन नंबर ही कंडिशन फुलफिल करतात हे फाइंड करण्यासाठी आपल्याला ट्रायल एरर ट्रायल एरर करून पाहावं लागेल की कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार प्लस थर्टीन आणि कोणत्या दोन संख्यांचं ॲडिशन मायनस फोर्टीन आहे. त्याच्यानंतर आपण हे इक्वेशन सॉल्व्ह करू शकतो. काय आले आपले फॅक्टर? आपले फॅक्टर काय आले? मायनस थर्टीन आणि मायनस वन. मग मित्रांनो बघा, एम स्क्वेअर आहे तसं लिहायचं आहे, मायनस फोर्टीनच्या ऐवजी मायनस थर्टीन एम आणि मायनस वन एम असं लिहू शकतो आपण. फक्त मायनस फोर्टीनच्या ऐवजी हे दोन नंबर टाकलेत आणि सगळे इक्वेशन आहे तसं लिहिलं. याच्यानंतर मग आता या दोन टर्म कन्सिडर करायच्या आणि ह्या दोन टर्म कन्सिडर करायच्या. आता या दोन टर्म मधून आपण एम कॉमन काढूयात. एम हा कॉमन घटक आहे एम स्क्वेअर मध्ये पण आणि थर्टीन एममध्ये पण. तर आतमध्ये ब्रॅकेटमध्ये एम उरेल, एम स्क्वेअर मधनं एक एम गेला तर एम उरला, मायनस साईन, आणि थर्टीन एम मधनं एम गेल्यानंतर थर्टीन उरेल, बरोबर. तसंच तसंच याच्यामधून कॉमन काय निघेल मित्रांनो, तर याच्यात मायनस वन आहे आणि याच्यात पण मायनस वन आहे असं समजा. मायनस वन जर कॉमन काढला तर आतमध्ये काय उरतो, M minus thirteen is equal to zero. बघा मित्रांनो, अशा पद्धतीच्या क्वाड्रॅटिक इक्वेशन फॅक्टरायझेशन ज्यावेळेस सॉल्व्ह करतो आपण त्यावेळेस दोन ब्रॅकेट्स सेम येतातच येतातच. ठीक आहे. बघा, जर मायनस वनने आपण एम ला मल्टिप्लाय केलं तर वन एम येईल, मायनस वन एम, आणि मायनस वनने मायनस थर्टीनला मल्टिप्लाय केलं तर पॉझिटिव्ह थर्टीन येईल. म्हणून हे बरोबर आहे, हे बरोबर आहे. आता या दोन टर्ममधून आपण काय कॉमन घ्यायचंय तर एम मायनस थर्टीन हा घटक कॉमन घ्यायचा. उरतोय काय, इथला एम उरला, मल्टिप्लिकेशन आहे मध्ये दोन कंसांचं, आणि इथे मायनस वन उरला is equal to zero. हे झाले दोन फॅक्टर या इक्वेशनचे. या इक्वेशनचे दोन फॅक्टर झाले एम मायनस थर्टीन आणि एम मायनस वन. मग मित्रांनो आता आपल्याला काय म्हणता येईल की ज्या जर ह्या दोन आपण संख्या पकडल्या, कोणत्याही दोन संख्यांचा गुणाकार जर झिरो असेल, कोणत्याही दोन संख्यांचा जर गुणाकार झिरो असेल तर त्या दोन संख्यांपैकी कोणती तरी एक संख्या झिरो असेल, माहिती आहे आपल्याला. कारण बघा कोणत्याही संख्येने जर झिरोला मल्टिप्लाय केलं तरच आन्सर झिरो येऊ शकतो. कोणत्याही संख्येला जर झिरोने मल्टिप्लाय केलं तरच आन्सर झिरो येऊ शकतो. त्यामुळे या दोन टर्मपैकी कोणती तरी एक टर्म झिरो आहे म्हणून तर त्याचा आन्सर झिरो आहे ना, बरोबर. म्हणून आपण काय लिहू शकतो की एम मायनस थर्टीन एकतर हे झिरो आहे, नाहीतर or m minus one is equal to zero आहे. म्हणजेच काय मित्रांनो, m minus thirteen is equal to zero or m minus one is equal to zero. म्हणजेच एम ची व्हॅल्यू जर थर्टीन इक्वल टू साईनच्या पलीकडे गेला तर प्लस थर्टीन होईल, ऑर एम ची व्हॅल्यू वन इक्वल टू साईनच्या पलीकडे गेल्यावर वन होईल. म्हणजे एम ची व्हॅल्यू आयदर थर्टीन असेल ऑर एम ची व्हॅल्यू वन असेल. हे काय झाले मित्रांनो, तर हे झाले थर्टीन आणि वन, हे झाले root value of this solution. कुठल्या मेथडने? फॅक्टरायझेशन. यामध्ये महत्त्वाचा पार्ट म्हणजे मिडल टर्मला बायफर्गेट कसं करायचं तो पार्ट महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस आपण प्रॅक्टिस सेट घेऊ त्यामध्ये आणखी उदाहरणं आपण सोडवूयात अशा पद्धतीने आणि त्याच्यामध्ये आपली मग अजून प्रॅक्टिस होऊन जाईल त्याच्यामध्ये. ठीक आहे मित्रांनो, आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन फॅक्टरायझेशन मेथडने कसं सॉल्व्ह करायचं ते याच्या अगोदर पाहिले. आता आपण प्रॅक्टिस सेट टू पॉईंट टू मधील काही उदाहरणं घेऊयात आणि याची प्रॅक्टिस करूयात. पहिलं उदाहरण आहे x square minus fifteen x plus fifty four. जसं या अगोदर तुम्हाला मी सांगितलंय की आपल्याला मधली जी टर्म आहे मिडल टर्म म्हणजे एक्सची टर्म, तर याला स्प्लिट करायचं, याला असं स्प्लिट करायचंय की अशा दोन कोइफिशियंट, असे दोन नंबर शोधायचे की ज्या ज्यांचा ज्यांचं मल्टिप्लिकेशन हे एक्स स्क्वेअरचं कोइफिशियंट आणि सी यांचं मल्टिप्लिकेशन असेल. या ठिकाणी एक्स स्क्वेअरचा कोइफिशियंट वन आहे आणि सी ची व्हॅल्यू फिफ्टी फोर आहे. तर असे दोन नंबर शोधायचे की ज्यांचं ॲडिशन मायनस फिफ्टीन आलं पाहिजे. ॲडिशन काय आलं पाहिजे? Minus fifteen. आणि ज्यांचं मल्टिप्लिकेशन काय आलं पाहिजे तर मल्टिप्लिकेशन फिफ्टी फोर आलं पाहिजे. लक्षात आलं? म्हणजे ॲडिशन काय पाहिजे?
ॲडिशन पाहिजे मायनस फिफ्टीन आणि मल्टिप्लिकेशन पाहिजे प्लस फिफ्टी फोर. असे कोणते दोन नंबर सांगता येतील? बघा, चोपन्न म्हटलं म्हणजे फिफ्टी फोर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर असं दोन तीन कॉम्बिनेशन आले पाहिजेत. पहिलं कॉम्बिनेशन जर कोणतं येतं आहे की नऊ सक चोपन्न, nine into six, nine into six, nine into six हे होऊ शकतंय का? होऊ शकतंय. बघा, नऊ आणि सहा हे दोन नंबर याच्या यांचं मल्टिप्लिकेशन प्लस फिफ्टी फोर होऊ शकतं. केव्हा? जेव्हा या दोघांचं साईन सेम असेल. ठीक आहे, परंतु ॲडिशन आपल्याला फिफ्टीन पाहिजे पण मायनस फिफ्टीन पाहिजे. मग मायनस फिफ्टीन पाहिजेत म्हणून नाईन आणि सिक्सला आपल्याला माय दोघांना मायनस साईन द्यावे लागते. म्हणजेच आपल्या इक्वेशनमध्ये x square minus fifteen x plus fifty four is equal to zero याच्यामध्ये आपल्याला मिडल टर्म जी स्प्लिट करायची आहे ती मायनस नाईन एक्स आणि मायनस सिक्स एक्स याच्या स्वरूपामध्ये स्प्लिट करायची आहे ती. बघा, त्याच्यानंतर हे दोन टर्म सुरुवातीच्या आणि ह्या दोन टर्म कन्सिडर करायच्यात. याच्यामधून कॉमन येईल एक्स, एक्स स्क्वेअरमधनं एक्स कॉमन घेतल्यानंतर आतमध्ये एक्स उरेल, मायनस नाईन एक्समधनं एक्स घेतला तर एक्स मायनस नाईन येईल. मित्रांनो, एक ट्रिक सांगतो, इथं डायरेक्ट तुम्ही एक्स मायनस नाईन लिहून टाका. ठीक आहे, कारण अशा उदाहरणांमध्ये दुसरा फॅक्टर जेव्हा जेव्हा आपण काढणार आहोत त्यावेळेस हा एक्स मायनस नाईन इथे राहणार आहे. तर आता असा विचार करा की एक्स मायनस नाईनला कितीने मल्टिप्लाय केल्यानंतर ही संख्या येईल, तर मायनस सिक्सने मल्टिप्लाय केलं तर मायनस सिक्सने मल्टिप्लाय केलं एक्सला तर मायनस सिक्स येईल आणि मायनस सिक्सने नाईनला मायनस नाईनला मल्टिप्लाय केलं तर प्लस फोर्टीन येईल. त्यामुळे आपल्याकडे असं इक्वेशन मिळेल आणि त्याला पुढे आपण सॉल्व केलं तर एक्स मायनस नाईन ही टर्म दोन्ही टर्ममध्ये कॉमन आहे. एक्स मायनस नाईन ही टर्म कॉमन काढल्यानंतर आतमध्ये उरेल x minus six is equal to zero. इतकं सोपं आहे मित्रांनो. म्हणजे काय, म्हणजे असं की एक्स मायनस नाईन हे तरी झिरो आहे, नाहीतर एक्स मायनस सिक्स हे तरी झिरो आहे. म्हणजेच काय, x is equal to nine or x is equal to six. ह्या एक्सच्या दोन व्हॅल्यूज, दोन रूट व्हॅल्यूज आपल्याला या ठिकाणी मिळाल्या. ओके, आता थर्ड एक्झाम्पल पाहूयात. थर्ड एक्झाम्पलमध्ये इथे आपल्याला वाय स्क्वेअरचा कोएफिशियंट टू दिलाय, म्हणजे स्क्वेअर जी टर्म असते तर त्याचा कोएफिशियंट आपल्याला टू दिलाय. आधीच्या एक्झाम्पल्समध्ये आपल्याला त्याचा कोएफिशियंट वन होता. बघा, जर त्याचा कोएफिशियंट आपल्याला टू दिलाय तर सी इंटू ए आपण जर केलं, सी इंटू ए त्याची व्हॅल्यू येईल थर्टीन इंटू टू म्हणजे ट्वेंटी सिक्स. हा आपला मल्टिप्लिकेशन पाहिजे असा नंबर आहे. म्हणजे अशा दोन संख्या शोधायच्या आहेत की ज्यांचं मल्टिप्लिकेशन ट्वेंटी सिक्स आलं पाहिजे आणि ज्यांची बेरीज किती आली पाहिजे, बेरीज आली पाहिजे ट्वेंटी सेवन. म्हणजे ट्वेंटी सेवन वायला आपल्याला स्प्लिट करायचं आहे, त्यासाठी बेरीज किती पाहिजे ट्वेंटी सेवन आणि त्यांचं मल्टिप्लिकेशन ट्वेंटी सिक्स पाहिजे. बघा मग कसं करता येईल बघूयात. आधी आपण इक्वेशन लिहून घेऊयात. Plus thirteen is equal to zero. आपलं लक्ष ट्वेंटी सेवन वायवर पाहिजे. टू वाय स्क्वेअर, बघा कोणते दोन नंबर आपण घेऊ शकतो ट्वेंटी सेवनच्या ऐवजी, ट्वेंटी सिक्स आणि वन असं जर घेतलं तर यांचं मल्टिप्लिकेशन काय होईल, ट्वेंटी सिक्स होईल आणि ॲडिशन जर केली तर ट्वेंटी सेवन होईल. म्हणजे ट्वेंटी सेवन आणि वन हे दोन आपले पॉसिबल नंबर्स असतील. ट्वेंटी सेवनला आपण twenty six y plus one y असं स्प्लिट करूयात. आता या दोन टर्म आणि या दोन टर्म आपल्याला कन्सिडर करायचे. या दोन टर्म मधून टू पण कॉमन निघेल आणि वाय पण कॉमन निघेल. त्यानंतर उरतात वाय प्लस थर्टीन उरेल, बरोबर. मग वाय प्लस थर्टीन असं लिहून टाकूयात आणि वन त्याच्यातून कॉमन काढूयात, प्लस वन, म्हणजेच म्हणजेच वाय प्लस थर्टीन ही पुन्हा कॉमन टर्म आली आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये टू वाय आणि राहिलेला plus one is equal to zero. हे दोन फॅक्टर झाले, म्हणजे या दोन फॅक्टरचं मल्टिप्लिकेशन झिरो आहे, म्हणजे y plus thirteen is equal to zero or two y plus one is equal to zero. So y is equal to minus thirteen or or y or Two y is equal to minus one means means y is equal to minus one by two. म्हणजे वायच्या दोन व्हॅल्यू मिळाल्या, minus thirteen or one upon two. Okay, हे झालं आपले इक्वेशनचे रूट्स फॅक्टरायझेशन मेथडने. इथं फक्त हे लॉजिक महत्वाचं आहे, ते कळालं की पूर्ण कॅल्क्युलेशन जमतं. बघा मित्रांनो, आता फिफ्थ एक्झाम्पल पाहूयात. फिफ्थ एक्झाम्पलमध्ये आपल्याला फक्त सी जी टर्म आहे, सी टर्म ती वन अपॉन टू दिली आहे. घाबरायचं कारण नाही, वन अपॉन टूला आपण घालवून टाकूयात. कसं घालवायचं तर let's multiply this equation. डिनॉमिनेटरमध्ये काय आहे, टू आहे, म्हणून let's multiply this equation by two. Equation by two. जर टू ने मल्टिप्लिकेशन केल्यानंतर इक्वेशन काय येईल, टू एक्स स्क्वेअरला जर टू ने मल्टिप्लाय केलं तर फोर एक्स स्क्वेअर असं मिळेल. त्यानंतर टू ने मायनस टू एक्सला मल्टिप्लाय केलं तर मायनस फोर एक्स असं होईल आणि वन हाफला टू ने मल्टिप्लाय केल्यानंतर वन हे आन्सर येईल आणि झिरोला टू ने मल्टिप्लाय केल्यानंतर झिरोच राहील. आता आपल्याला ए मिळालं फोर, बी मिळालं मायनस फोर आणि सी मिळालं वन. आता आपल्याला मधल्या टर्मला म्हणजे बीला असं स्प्लिट करायचंय, अशा दोन नंबरमध्ये स्प्लिट करायचंय की ज्यांचं मल्टिप्लिकेशन ए आणि सी, ए आणि सी म्हणजे काय आहे, ए आणि सी ची व्हॅल्यू काय आली आहे तर आली आहे प्लस फोर, म्हणजे प्लस फोर त्यांचं मल्टिप्लिकेशन आलं पाहिजे आणि मायनस फोर हे त्यांचं ॲडिशन आलं पाहिजे. मग प्लस फोरला येण्यासाठी टू टू जर केलं तर यांचं टू आणि टू असे दोन फॅक्टर होतील, पण टू आणि टू घेतले सरळ तर त्यांचं ॲडिशन प्लस फोर नाही होणार, तर मायनस फोर नाही होणार तर प्लस फोर होईल. म्हणून त्यांना दोघांना मायनस टू आणि मायनस टू असे साईन दिले तर आपण यांचं मल्टिप्लिकेशन फोर पण येऊ शकतं आणि ॲडिशन मायनस फोर पण येऊ शकतं. मग त्याच पद्धतीने आपण फोर एक्सला स्प्लिट करून घेऊयात मायनस टू एक्स आणि मायनस टू एक्स याच्यामध्ये इक्वेशन असं होईल. मग पुढे आता ह्या दोन टर्म आणि या दोन टर्म अशा एकत्र कन्सिडर करायच्या. Four x square minus two x याच्यामधून आपण टू एक्स जर कॉमन काढला तर आतमध्ये काय उरेल, आतमध्ये उरेल टू एक्स, बरोबर ना. फोर एक्स स्क्वेअर मधून टू एक्स बाहेर काढलं तर टू एक्स उरेल, मायनस वन उरेल. आणि पुढे काय उरेल मित्रांनो, टू एक्स मायनस वन जर पुढचा ब्रॅकेट लिहायचा असेल तर मायनस वन उरेल, बरोबर. मायनस वन आणि टू एक्स यांचं मल्टिप्लिकेशन मायनस टू एक्स होईल आणि मायनस वन आणि मायनस वन यांचं मल्टिप्लिकेशन प्लस वन होईल.
म्हणून दोन्हीकडे कॉमन असलेलं टू एक्स मायनस वन पुन्हा कॉमन येईल आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये टू एक्स मायनस वन असं येईल. म्हणजे आपल्याला जे फॅक्टर मिळालेत तर त्याच्यापैकी कोणता तरी एक फॅक्टर म्हणजे two x minus one is equal to Zee zero असेल or two x minus one is equal to zero. ठीक आहे, म्हणजेच दोन्ही व्हॅल्यूज सेम आल्यात, म्हणजेच two x is equal to one or two x is equal to one, म्हणजेच x is equal to one upon two or x is equal to one upon two. म्हणजे एक्सच्या आपल्याला इथे दोन नाही तर एकच किंमत मिळाली वन अपॉन टू. ओके, हे झालं आपल्या इक्वेशनचं रूट. बघा मित्रांनो, सिक्स प्रॉब्लेममध्ये थोडंसं इक्वेशन ट्विस्ट करून दिलेलं आहे, त्याच्यामध्ये काय करायचं ते आता पाहूयात आपण. याच्यामध्ये एक्स आहे आपल्याला डिनोमिनेटरमध्ये दिलाय, मग काय करायचं, आपल्याला स्टँडर्ड फॉर्ममध्ये इक्वेशन पहिल्यांदा करून घ्यावं लागेल. त्याकरता let's multiply, जर आपलं कोइफिशियंट सॉरी आपला व्हेरिएबल जर डिनॉमिनेटरमध्ये आहे तर त्याला न्यूमरेटरमध्ये आणण्यासाठी आपल्याला मल्टिप्लाय करायला लागेल त्याच व्हेरिएबलने. Let's multiply equation by x. Six एक्सला जर एक्सने मल्टिप्लाय केलं तर सिक्स एक्स स्क्वेअर होईल, minus two x two upon एक्सला एक्सने multiply करूयात आणि वनला एक्सने मल्टिप्लाय केल्यानंतर एक्स हेच आन्सर येईल. म्हणजे आपलं इक्वेशन होईल six x square, x x cancel होतील, म्हणजे टू आन्सर येईल इथं आणि इकडे उरतील एक्स. म्हणजे स्टँडर्ड फॉर्ममध्ये इक्वेशन लिहिताना six x square minus x इकडे आल्यानंतर एक्स होईल आणि मायनस टू असं आपलं स्टँडर्ड फॉर्ममधलं इक्वेशन होईल. आता आपल्याला कोणती टर्म स्प्लिट करायची तर एक्स मायनस एक्स याला कोइफिशियंट कोणता आहे मायनस वन, म्हणजे आपल्याला दोन टर्म अशा शोधायच्यात की ज्यांचं ॲडिशन मायनस वन आहे आणि ज्यांचं multiplication six into minus two into six म्हणजे मायनस ट्वेल्व पाहिजे. मायनस ट्वेल्व हे आपलं मल्टिप्लिकेशन पाहिजे. बघा मित्रांनो, लगेचच डोळ्यासमोर येणाऱ्या दोन नंबर आहेत थ्री आणि फोर. थ्री आणि फोर या दोन नंबरचं मल्टिप्लिकेशन मायनस ट्वेल्व येऊ शकतं, पण केव्हा, कोणत्या तरी एका नंबरला मायनस साईन पाहिजे. तर कोणत्या नंबरला पाहिजे, तर आपण छोट्या नंबरला जर दिलं तर यांचं ॲडिशन मायनस वन येणार नाही तर प्लस वन येईल, म्हणून मोठ्या नंबरला आपण मायनस साईन देणार आहोत. म्हणजे थ्री आणि मायनस फोर यांचं मल्टिप्लिकेशन मायनस ट्वेल्व होऊ शकतं आणि ॲडिशन मायनस वन होऊ शकते. म्हणून Six x square plus three x minus four x, फोरला साईन मायनस, थ्रीला साईन प्लस, अशा स्वरूपामध्ये आपण एक्स लिहिला, एक्सला स्प्लिट केलं आणि बाकी इक्वेशन ॲज it is लिहायचं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आता आपण या दोन टर्म्स आणि या दोन टर्म्स कन्सिडर करणार आहोत कॉमन काढण्यासाठी. Six x square plus three x यातून काय कॉमन निघेल? याच्यामधून थ्री एक्स कॉमन निघू शकतो, म्हणजेच उरतं टू एक्स उरेल. थ्री एक्स आणि टू एक्स यांचं मल्टिप्लिकेशन केल्यावर सिक्स एक्स स्क्वेअर येईल. याचाच अर्थ पहिली टर्म टू एक्स उरेल आणि दुसरी टर्म उरेल प्लस वन. त्याच्यानंतर टू एक्स प्लस वन आहे तसं लिहूयात मित्रांनो, आणि मायनस टू आपण कॉमन काढूयात, मायनस टू आपण कॉमन काढूयात. म्हणजे का, कारण मायनस टूने टू एक्सला मल्टिप्लाय केलं तरच आपल्याला मायनस फोर एक्स येऊ शकतात आणि मायनस टूला वनने मल्टिप्लाय केलं तर मायनस टू येऊ शकतं. पुन्हा ही एक टर्म आपली कॉमन आली आहे, म्हणजे नेक्स्ट स्टेपमध्ये कॉमन आलेली term two x plus one into three x minus two is equal to zero असं इक्वेशन मिळेल. आता या दोन टर्मपैकी एक टर्म झिरो असणार आहे, म्हणजेच two x plus one is equal to zero or or three x minus two is equal to zero अशी कंडिशन बनेल. याच्यामध्ये two x is equal to minus one असं होईल or three x is equal to two असं होईल. सायमल्टेनियस आपण हे इक्वेशन छोटे छोटे सोडवू शकतो आणि एक्सची व्हॅल्यू काढू शकतो. मायनस वन अपॉन टू असं म्हणता येईल, एक्सची व्हॅल्यू पहिली म्हणजे रूट आपल्या इक्वेशनचं आणि दुसरे root x is equal to two upon three, हे पहिल हे दोन रूट व्हॅल्यूज आपल्याला मिळतील. ओके.